काय झालंय मावशी, कशाचं आंदोलन करता तुम्ही?
शेतकरी संघटनेचं
हा शेतकऱ्याचा
शेतकऱ्याचा सातबारा कोरा.
शेतकऱ्याचा उतारा कोरा कोरा झाला पाहिजे, ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे.
हे गेंड्याच्या कातळाचं सरकार घेऊन घेऊन बसले.
आज आता माणसं पूरग्रस्तामध्ये मयत झाली, त्याला एक लाख रुपये म्हणतात.
आठवडाभर वेळ द्या, तीन महिने वेळ द्या म्हणतंय. अतोनात पूर आणि शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. आज हे आमचं संयमाने आम्ही आंदोलन करत आहोत.
विमान दुर्घटना झाली, त्याच्यामध्ये एक कोटी त्या माणसाच्या जीवनाची किंमत.
याच्यानंतर जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील, देशातील तरुण जर वाटावर उतरला तर भारतात धान्य पळवायला थोडा वेळ लागणार नाही.
माझ्या शेतकऱ्याची किती किंमत आहे? एक लाख रुपये. आम्ही म्हणतोय त्या शेतकऱ्याला दहा लाख द्यावं, त्याच्या घरातल्या कुटुंबाला नोकरी द्यावी.
सरकारने कुठलीही वेळ, कुठलाही अभ्यास न करता सर्व शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी करावी ही शेत सर्व शेतकऱ्याच्या वतीने आमचे मागणी आहे.
आता पन्नास हजार हेक्टर पंजाब सरकार एक लाख रुपये हेक्टर देत, आपल्या सरकार काय देत? साडेतीन हजार रुपये. अहो साडेतीन हजारात काय येत? साडेपाच सात हजार. आज जर सोयाबीन काढायची असेल तर त्याला साडेपाच सहा हजार एकर आहे. अहो राहिलीच कुठं? मग तुम्ही सरकार काय करायले? गेल्या वेळेस देवेंद्र फडणवीसांनी विधानसभेची निवडणूक लागली त्यावेळी मोठ्या तोंडानं स्टेजवर शब्द दिला होता, कर्जमाफी.
कर्जमाफी करू,
आमचं ज्यावेळी सरकार येईल तेव्हा उतारा कोरा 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 करू म्हणले. कुठं आहे देवेंद्र फडणवीस? कोरा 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 चार वेळा म्हणले. अहो चार वेळा आणि परत म्हणल्यावर आठवण करून द्यायल्यावर काय म्हणते? म्हणलो पण पाच वर्षात कधी बी. परत काय म्हणतात की शेतकऱ्याची जी पाणी केली पिकाची, आता मला वाटत नाही शेतकऱ्याचं कर्ज माफ करावं. कोण म्हणताय? ही देवा भाऊ म्हणतय. आता देवा भाऊ तू म्हणून किती दिवस झालं होतं, तोपर्यंत तुझा कोप झाला.
कर्जमुक्ती झालीच पाहिजे.
दोन महिन्यापासून मुसळधार धोधारी पाऊस पडतोय, त्याच्यामध्ये माझा शेतकरी वाहत गेला, त्याच्यामध्ये त्याची जनावर वाहत गेली, हाय नाही ती प्रपंच वाहत गेला. आणि आता सुद्धा म्हणताय की अभ्यास दुष्काळ जाहीर करायचा आहे, ओला दुष्काळ, याच्यामध्ये आणखीन आतापर्यंत कुणी केला नाही, मग त्याचा मी अभ्यास करतो. अरे एवढा ढ असणारा देवेंद्र फडणवीस, तू आज मुख्यमंत्री आहे, तू आमचा मुख्यमंत्री काय न्याय देणार आहेस तू? आज मुख्यमंत्री अभ्यास जर करत असेल तर आम्ही कुणाला निवडून दिलाय? अडाणी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, जे महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री आम्ही केला ते अडाणी आज पूरग्रस्तामध्ये पाहणी करायला आला. अरे शेतकरी माझा धरतीवरती शेतात गुडघ्या एवढ्या कमरा एवढ्या पाण्यामध्ये शेतकरी माझा चालतोय, घाल पाय काढ करतोय, आणि तुम्ही विमानात पाणी करता वय. कसा कळायचा किती फूट पाणी आहे, कसा कळायचा गाळ किती आहे, कसा कळायचा माझा शेतकरी कसा डुबून मेला, कसा वाहत गेला. जर तू वरून बघत असशील तर माझ्या शेतकऱ्याचा हाल, एवढी किंमत माझ्या शेतकऱ्याची कमी. आणि वरनं काल परवा म्हणतोय पाच किलो गहू आणि पाच किलो तांदूळ. अरे रुमण्यानं, माझा एखादा शेतकरी ज्यावेळी खळा करतो तेव्हा पाच पन्नास किलोच्या वर धान्य आजूबाजूला सांडतंय. एवढी दानत आहे माझ्या शेतकऱ्यामध्ये. आणि तू आम्हाला दहा किलो देतो, कुटुंब काय किती लोक, आणि वरनं पाच हजार. अरे तुम्हाला आम्ही देऊ, तुम्हाला आम्ही देऊ. एकवीस लाखाच्या बेडचा ही मुख्यमंत्री टेंडर काढतय. शेजारी कुणी मेलं तर गाव अख्खा सुतूक पाळतय. आणि आमचं गाव वाहून गेलं, माझा शेतकरी मेला, माझ्या बहिणीचं कुकू पुसलं गेलं, माझी लेकरं किती अनाथ झाली. ह्याचा सुतूक देवेंद्र फडणवीसनं पाळलं नाही. उलट एकवीस लाखाचा बेड मागतोय, टेंडर काढतोय, आयटीत फिरते ती सगळी आपल्या आपल्या मौज मजा करते. मग माझ्या शेतकऱ्याकडे कोण बघणार? कोण आहे वाली माझ्या शेतकऱ्याचा? त्यासाठी रोज शेतकरी मरतय, रोज रोज शेतकरी मरतय. रोज माझ्या आया बहिणी विधवा होते त्या, रोज माझ्या लेकरा बाळाचं छत डोक्यावरून जातंय. कुठे गेला ही देवेंद्र फडणवीस? कुठे गेली ही सरकार? कशासाठी आम्ही निवडून दिलंय? रोज एक आमचा माणूस मेला तर रोज तीळ तीळ मरण्यापेक्षा आम्हाला एकदाच मरायचंय. आम्ही ठरवलंय, पुरामध्ये मरण्यापेक्षा, आत्महत्या करण्यापेक्षा, फाशी घेऊन औषध पिऊन मरण्यापेक्षा आज आम्ही शेतकऱ्यांनी ठरवलंय शहीद व्हायचं. छाती ठोकपणे छातीवर गोळ्या घ्यायच्या, लाठी चार्ज होऊ द्या, आम्हाला उचलून नेऊ द्या, आमच्या अंगावरून गाडी घालू द्या, त्या मरणानं आम्ही मारायला तयार आहे. अरे नेपाळमध्ये तुम्ही कंडिशन बघितली, नेत्याला तानू तानू मारलं आणि त्याच लायकीची तुम्ही झालेला आहोत. जर आमच्या रोज आया वयाचं कुंकू पुसत असाल, रोज माझ्या लेकराचा छत तुम्ही घेत असाल, तर तुम्हाला रुमण्यानं मारून तानू तानू मारल्याशिवाय आमचा शेतकरी सोडणार नाही. का आम्ही उपोषण करायची? नाही नाही. का उपोषण करायची? का निदर्शन करायची? रोज एक शेतकरी मेलेलं का यांच्या डोळ्यात मात्या जातात का? नाही नाही, का कशासाठी आम्हीच का मरायचं? आमच्या शेतकरीला तुम्ही बळीराजा म्हणता, जगाचा पोशिंदा म्हणता, आणि माझा शेतकरी ज्यावेळी मरतो, ज्यावेळी माझा शेतकरी आत्महत्या करतो, कर्जाला कंटाळून, आता एवढं वातावरण सगळ्यांना ज्या वाहून गेलं, तलावामध्ये माणसं कुठं कुठं तीन तीन दिवस भेटली नाही, तरीही लोक आणि सर्वे करू, पंचनामा करू आणि ओला दुष्काळ जाहीर करू. अरे बोलताय काय? तुम्ही शब्द दिला होता उतारा कोऱ्या करण्याचा, आणखी त्यांचा हात वळले नाहीत तवर बँका त्यांना आता नोटिसा पाठवते.
बँकवाले आणि माझ्या शेतकऱ्याला नोटिसा पाठवत आहे. नोटीस आली की लगेच माझा शेतकरी मरतय. का बँकवाल्याला माहित नाही? अरे बँका कुणाच्या आहेत? तुम्हाला अधिकार आहे. तुम्ही इकडं म्हणताय शेतकऱ्याच्या तोंडावर सांत्वना करताय, इकडं माझा रोज शेतकरी आत्महत्या करतय. एवढा दुष्काळ जाहीर करायचा सोडला, पण रोज बँकेच्या नोटिसा येऊन माझ्या बार्शी तालुक्यामध्ये दोन शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. एवढं एवढं चिमुकलं म्हणत होता, माझा बाप मरून गेला, बाबा हो तुम्ही कुठे मरू नका, माझ्या डोक्यावर छेद गेला, तुम्ही मरू नका. मग ही जी भूमिका आहे ही सगळी तळतळून अख्खा महाराष्ट्र हादरतय, अख्खा महाराष्ट्र हादरून बघतय त्या लेकराची व्यथा, त्या बायकोची व्यथा, ती आई किती रडती, तिचा समाज किती रडतो, ही तळतळून बघतय महाराष्ट्र. मग या महाराष्ट्र सरकारला का जाग येत नाही? या सरकारला का जाग येईना? गेंड्याच्या कातडीच्या सरकारला का जाग येईना म्हणते मी. अरे तुमचा हृदय आहे का नाही? जनावर आहेत का? साधं कुणाचं बोलायला ऐकलं तर मरणाचं रडू येतं, काळीज पिळवटून घेत. मग ह्यांना का जाग येईना गेली? ह्यांना का त्रास होईना?
जागीच झोपीचं सोंग केलंय, झोपीचं सोंग केलं.
झोपीचं सोंग केलं ना तुम्ही. तुम्हाला सांगायला लागले, तुमची पहिली भरलेली तर आहे.
त्यांची लवकरच वेळ
अजित दादा म्हणतात सगळं सोंग करता येत, पैशाचं सोंग करतात ना.
पैशाचं सोंग.
ए अजित पवार, तुझी लायकी नाही. सगळं सोंग करायचं येत आणि पैसा सोंग करता येत नाही. बरोबर आहे, तू सगळं सोंग करतो, आम्हाला माहित आहे. तुझ्यावर ज्यावेळी वेळ आली, तुझ्यावर सत्तर हजार कोटी सिंचनाचा घोटाळा आला, त्यावेळी ही सरकार काढल म्हणून तू रातोरात प्रवेश केला आणि देवेंद्र फडणवीसची तू बायको झाला रे बैलबुद्या, तू बायको झाला. स्वतःच्या स्वार्थापोटी तुझा सिंचन घोटाळा काढील म्हणून तू त्याची बैल झाला रातीत. तुला करता येत र. तुमच्यावर कर्ज असल, जेव्हा तुमच्या गांडी खाली अंधार असल तेव्हा तुम्ही रातोरात पक्ष बदलता र. पण आमच्या शेतकऱ्यांनी कुणाकडे जायचं? कुठला पक्ष घ्यायचा? कुण्या नेत्याकडे जायचं? सगळी एका दावणीला बांधलेली माणसं आहेत.